लाखो लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या गोव्यातील सुप्रसिद्ध श्रीदेव बोडगेश्वर देवस्थानच्या जत्रोत्सवात हलाल प्रमाणित मांसाहारी खाद्यपदार्थ विकण्यास देवस्थान समितीनं परवानगी दिल्यानं भाविक आणि हिंदूप्रेमींच्या मनात संताप निर्माण झाला. यातूनच वीस जानेवारी रोजी या प्रकरणी म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकारामुळं हलाल प्रमाणपत्र म्हणजे काय, त्याला इतका विरोध का केला जातोय आणि या प्रमाणपत्राला भारतीय राज्यघटनेचा आधार आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. याविषयीची मतमतांतर काय आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओमधून. विषयाला हात घालण्यापूर्वी हलाल प्रमाणपत्र नेमकं काय आहे हे समजून घेऊया. याचं उत्तर खुद्द भारतीय हलाल मंडळानं इंडिया फिलिंग डॉट कॉम या अधिकृत संकेतस्थळावरून दिलंय. कुराणातील शर्यतीनुसार जगात अल्लाशिवाय कुठलाच देव नाही असा ठाम विश्वास असलेल्या मुसलमान व्यक्तीनं गैरमुसलमान व्यक्तीकडून अन्न, इतर खाद्यपदार्थ किंवा कुठलीही वस्तू घेणं हराम अर्थात पाप आहे. म्हणूनच प्रत्येक मुसलमान व्यक्तीनं कुराणातील आदेशाप्रमाणे खानपान ठेवलं पाहिजे. शरिया कायद्यानुसार बनवलेल्या वस्तूंचा उपभोग घेतला पाहिजे. जगभरातील मुसलमानांना अशीच उत्पादनं मिळावीत यासाठी हलाल प्रमाणपत्र देण्याची नवीन पद्धत इस्लामिक देशांनी सुरू केली आहे. या देशांमध्ये जर भारतातील एखाद्या व्यापाऱ्याला व्यापार करायचा असेल तर त्यानं आधी हलाल प्रमाणपत्र म्हणजे कुराणाचा आदेश पाळलाच पाहिजे अशी सक्ती करण्यात आली आहे. इस्लामिक देशांच्या याच आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी भारतात इस्लामिक संघटनांनी हलाल मंडळाची स्थापना केली आहे असं या संकेतस्थळावर स्पष्ट करण्यात आलं आहे. वास्तविक भारतात व्यवसाय करायचा असेल तर संविधानिक मार्गानं एफ एस एस आय ही संस्था प्रमाणपत्र देत असते, पण भारतीय राज्यघटनेला छेद देणारी इस्लामिक परंपरा सुरू करण्यात आल्याचा आरोप हलाल प्रमाणपत्राला विरोध करणाऱ्या हिंदू संघटनांकडून केला जातोय. याच संकेतस्थळावर दिलेल्या माहितीप्रमाणे उत्पादनासाठी वापरलेले सर्व घटकसुद्धा हलाल असले पाहिजेत, म्हणजे वरचं पॅकेजिंगसुद्धा गैरमुस्लिम व्यक्तीनं बनवलेलं असेल तर ते हराम ठरेल. जर मुस्लिम ग्राहकाशी गैरमुस्लिम व्यक्तीला व्यवहार करायचा असेल तर त्याला आधी वार्षिक शुल्क भरून हलाल प्रमाणपत्र घेता येऊ शकतं. याच गैरसमजातून मुस्लिम समाजाला जत्रोत्सवाच्या ठिकाणी व्यापार करण्यावर आक्षेप घेतला जातोय. भारतात राहून हिंदूंच्या जत्रांमधून गोळा केलेला पैसा भारतासाठी नव्हे तर इस्लामिक देशांना आर्थिकदृष्ट्या बळकट करण्यासाठी वापरला जातोय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. जर अल्लाशिवाय दुसरा देवच नाही तर आमच्या उत्सवांमध्ये व्यवसाय कसा काय करू शकतात असा प्रश्न देखील या विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. गेल्या महिन्यात पंधरा डिसेंबरला फातर्प्यातील श्री शांतादुर्गा फातर्पेकरीण देवस्थानच्या महाजनांच्या बैठकीत मुसलमानांना जत्रेत दुकाने थाटण्यास अनुमती देऊ नये अशी चर्चा झाली होती. हा प्रकार समोर आल्यानंतर सामाजिक स्तरावरून त्याला प्रचंड विरोध झाला. याची दखल घेऊन उपजिल्हाधिकाऱ्यांनी देवस्थान समितीसोबत तातडीची बैठक घेतली. त्यामध्ये देवस्थानच्या जत्रोत्सवात कोणत्याही विशिष्ट समुदायाला प्रवेश बंदी कायदेशीर नाही, ते मुसलमानांच्या अधिकाराचं उल्लंघन ठरेल. भारतीय राज्यघटनेनुसार धर्म, वंश, जात, लिंग या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई आहे, असं उपजिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर या वादावर पडदा पडला. फातर्प्यातील वादावर पडदा पडत असतानाच बावीस डिसेंबरला पेडणे तालुक्यातील हसापूर येथील श्री सातेरी देवस्थानच्या जत्रोत्सवात मुस्लिम विक्रेत्याला स्टॉल लावण्यापासून रोखण्यात आलं. तसंच जत्रेच्या ठिकाणी मुस्लिम विक्रेत्यांना स्टॉल थाटण्यास बंदी असल्याचे फलक लावण्यात आले होते. त्यामुळं पुन्हा देवस्थानांवर टीकेची झोड उठली. या प्रकारानंतर गोव्यात मुसलमानांच्या विरोधात वातावरण तयार केलं जात असल्याचा आरोप दुसऱ्या बाजूनं सुरू झाला. हे चालू असतानाच आता श्री बोडगेश्वराच्या जत्रेतील एका मुस्लिम व्यावसायिकाला हलाल मांसाहारी पदार्थ विकण्यास मज्जाव करण्यात आला आहे. याविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसंच हा स्टॉल बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. पण या विक्रेत्यानं हलालचा फलक हटवून आपला व्यवसाय चालू ठेवला आहे. दरम्यान हिंदू संघटनांनी वीस जानेवारीला श्री बोडगेश्वराला हलालमुक्त जत्रोत्सवासाठी गाऱ्हाणं घातलंय. तर तत्पूर्वीच अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकून जत्रेतील खाद्यपदार्थ विक्रेत्यांची तपासणी केली असता तिथं पुन्हा गलिच्छ वातावरणात बिर्याणी आणि गोबी मंचुरियन बनवलं जात असल्याचं आढळून आलं. या स्टॉल्सना दंड ठोठावण्यात आला असून दुकानं बंद करण्याचा आदेश देखील देण्यात आला आहे. आता या विषयावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.